विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीनं 134वी जयंती उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिलांसाठी लकी ड्रॉ, पैठणी साडी वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. याप्रसंगी उपस्थित असलेले मुख्याधिकारी सतीश दिघे, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, राजेंद्र गोंदकर आणि उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. या कार्यक्रमात निशा रणधीर, अमृता गायकवाड, सिद्धी वीर, अवंतिका आढाव, सिद्धी शिंदे, वैभव रणशूर, स्वराज गायकवाड, शुभम दिवे यांनी नृत्य सादर केले. याप्रसंगी प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा विमल मोरे, सुरेखा रणशूर, रंजना दिवे, कल्पना गायकवाड, तेरेसा दिवे, कमलबाई साबळे, रेखा ऐरे, हिरा साबळे, उषाबाई साबळे, उज्ज्वला कांबळे, लताबाई साबळे, सोनाली धीवर, शोभा धीवर, शोभा भडांगे, सुनीता शेजवळ, संगीता साबळे, आशाबाई रणधीर, सुमन पगारे, सुमनबाई आढाव, वंदना रणधीर, सविता गायकवाड, संगीता पारखे, रेखा ऐरे, रेखा उकंडे, सखुबाई आल्हाट, लताबाई साबळे, कडूबाई त्रिभुवन, मालन नरोडे, प्रियंका साबळे, रेखा घोरपडे, सुनीता मगर, कांताबाई जगताप, लहानुबाई गायकवाड, पद्मा जाधव, यमुनाबाई जाधव, नंदिनी मोरे, उषा गायकवाड, तेरेसा कदम, मंदा मुंजाळ, श्रुती कदम, लक्ष्मी कोतकर, मनीषा भडांगे आणि विविध मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी संतोष रणशूर, भीमराव दिवे, संजय गायकवाड, दीपक रणधीर, बंटी आव्हाड, भीमराज भडांगे, संजय म्हस्के, रावसाहेब म्हस्के, गौतम विघे, दीपक साबळे आदींनी परिश्रम घेतले. याप्रसंगी शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रियदर्शनी महिला मंडळ शिर्डी यांच्या वतीने आयोजित आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सर्वप्रथम मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिर्डी नगर परिषदेच्या वतीने अभिवादन करतो, आदरांजली व्यक्त करतो. सकाळी खरं तर समाज मंदिरामध्ये जो कार्यक्रम झाला तिथं असा उल्लेख झाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल भारतामध्ये अनेक विचारवंतांनी अनेक मतं व्यक्त केली, अनेक लोकांनी PhD केल्या, युनिव्हर्सिटीला नाव दिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, परंतु बाबासाहेब आंबेडकरांची महती जी आहे ती संपणारी नाही. त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू होते आणि ज्यावेळेस आपण जितकं खोलात जाऊ तितकं आपली मती गुंग झाल्याशिवाय राहत नाही. का एक माणूस एवढा बहुआयामी कसा असू शकतो याच्यावर आपला विश्वास बसत नाही. एखादा व्यक्ती एका क्षेत्राचा, एका फील्डचा, एका विषयाचा एक्सपर्ट असू शकतो, परंतु एवढ्या म्हणजे कुठल्या विषयाचे एक्सपर्ट नव्हते असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं.
भारताच्या स्वातंत्र्यानंतर किंबहुना भारताच्या स्वातंत्र्या अगोदर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ह्या देशाच्या बांधणीमध्ये इतकं प्रचंड मोठं योगदान आहे की ज्याची आपण कल्पना करू शकत नाही. आणि हे जे योगदान आहे हे सगळ्या क्षेत्रांमध्ये आहे. सामाजिक क्षेत्र असो, आर्थिक क्षेत्र असो, कामगार कायदे असो, शेती असो, राज्यघटना असो, कायदा असो, कुठलंही क्षेत्र असो, असं कुठलं क्षेत्र असं नाही की ज्याच्याबद्दल त्यांनी आपल्या अफाट ज्ञानाचं आपल्याला मार्गदर्शन किंवा आपल्या प्रदर्शन केलेलं नाही आणि त्याचा आपल्याला फायदा झालेला नाही. सकाळी मी विवेचन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ह्या देशामधली भूकमारी कमी करण्यासाठी, या देशात अन्नधान्यामध्ये आपण स्वयंपूर्ण होण्यासाठी, मोठी मोठी धरणं बांधण्यासाठी, ज्याच्यामध्ये भाक्रा नांगल असेल, महानदीवरचं हिराकूड प्रकल्प असेल, प्रचंड मोठी जे जे आपण कल्पना करू शकत नाही की त्यावेळेसचा भारत एवढी शेकडो हजारो कोटी रुपयाची धरणं बांधू शकेल, त्या संकल्पना डॉक्टर बाबासाहेबांनी मांडल्या. आणि पाण्याच्या बाबतीमध्ये कसं मायक्रो प्लॅनिंग भारतानं केलं पाहिजे याचं त्यांनी एक रिपोर्ट सादर केलेला होता. डॉक्टर बाबासाहेबांचं एक महत्त्वाचं योगदान हे जनरली आपण राज्यघटनेबाबत, अर्थशास्त्राबाबत सर्वांना माहीत असतं, परंतु लेबरच्या संदर्भात, कामगारांच्या संदर्भात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान आहे ते कधीही न विसरण्यासारखं आहे. आपण कायम उपकार मानले पाहिजे. आपण या ठिकाणी जे बोलतो आहोत तो अधिकार आपल्याला फ्रीडम ऑफ स्पीच आपण ज्याला म्हणतो, बोलण्याचं स्वातंत्र्य, तो आपल्याला राज्यघटनेने दिला आहे, ज्याचे शिल्पकार, अदरवाईज आपण बोलू शकत नव्हतो. आपल्या कामगारांना अधिकार दिले, आपल्या महिलांना अधिकार दिले, मुलांना अधिकार दिले, समाजात जे पिटलेले घटक आहेत त्यांना अधिकार दिले. हे जर नसतं झालं तर समाजामध्ये प्रचंड मोठी दरी आज निर्माण झाली असती. गरीब आणि श्रीमंत, आणि गरीब त्यांना चांगले म्हणणे इतपत सुद्धा मोठे नाही, कारण ते सूर्य जो असतो त्याचं तेज हे स्वयंप्रकाशित असतं, ते कोणी मान्य करो अथवा न करो, असं महापुरुषाचं तेज असतं. या प्रसंगी थोडेसे दोन शब्द मला बोलायची संधी मिळाली या महामानवाबद्दल, त्याबद्दल आपण मला ती संधी दिली त्याबद्दल मी निश्चितच आपले आभार मानतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या प्रसंगी प्रियदर्शनी महिला मंडळाच्या अध्यक्षा विमल मोरे आणि इतर महिलांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती याच ठिकाणी थाटामाटात मी साजरी करते प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने.
माझ्या भगिनी आणि माझे बंधू मला प्रत्येक वेळेस साथ देतात, मी त्यांचे पण आभार मानते. आजच्या भजन या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दिली आणि नजमा मॅडम सय्यद, आमच्या साईनाथ हॉस्पिटलच्या मेट्रन, साईबाबा हॉस्पिटलच्या, त्यांना पण सोलापूरला करुणाशील पुरस्कार मिळालेला आहे, म्हणून त्यांचं पण या ठिकाणी आपण सत्कार सोहळा ठेवला होता. त्या निमित्ताने त्यासुद्धा इथं त्यांची उपस्थिती दाखवली. आणि डॉक्टर देवरे साहेब, ते साईनाथ हॉस्पिटल, ते बायपास सर्जन करतात, ते वेळात वेळ काढून कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं खूप खूप मी अभिनंदन करते. आणि ह्या कार्यक्रमाला साथ देणारे संतोष रणशूर, भीमराव दिवे, संजय गायकवाड, गौतम दिवे, तेरिसा दिवे, सुरेखाताई रणशूर, रंजनाताई दिवे, कल्पनाताई गायकवाड, हिराबाई साबळे आणि आमच्या ढिवर वहिनी शोभा आणि आमच्या शिनेर म्हणजे सुमन पगारे, या सर्व महिलांचे मी आभार मानते. या वेळोवेळी साथ देऊन टायमावर उपस्थितीत राहतात आणि कार्यक्रमाला शोभा आणतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीने ह्या सगळ्या उपस्थितीत राहिल्या. सगळ्या महिलांना ह्या वर्षी थोड्या पैठण्या वाटल्या, त्यांचा आनंद व्यक्त केला आणि सगळ्या महिलांनी या ठिकाणी एन्जॉय केला आणि दोन भोजनाचा कार्यक्रम केला. प्रसाद म्हणून त्यांनी भोजन पण घेतलं. मी सगळ्यांच्या वतीने आभार मानते आणि आजचा कार्यक्रम फार वेगळा आगळा झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते.
सालाबादप्रमाणे प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या वतीने इथे 134वी भीमजयंती साजरी करण्यात आली आणि इथं सर्व लेडीजनी खूप एन्जॉय केला. या सर्व लेडीजला जे बाबासाहेबांनी अधिकार दिलेले आहे त्याबद्दल सर्व महिला खूप आनंदी आहे आणि सर्वांना मी 14 एप्रिलच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आंबेडकरांबद्दल मी एवढंच म्हणेन की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला होगा वो मुकद्दर से मिला है, लेकिन मुझे मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. जय भीम.
दरवर्षी प्रियदर्शनी महिला मंडळाच्या वतीने इथं कार्यक्रम साजरा करण्यात येतो बाबासाहेब आंबेडकरांचा आणि ह्या वर्षी खूप एन्जॉय केला. महिलांना पैठण्या वाटून खूप आनंद दिला त्यांनी. प्रथम मी मोरे मावशी यांचं, महिला मंडळाच्या अध्यक्षा यांचं मी आभार व्यक्त करते. त्यांनी हा कार्यक्रम खूप छान राबवला. धन्यवाद.
अध्यक्ष विमलताई मोरे ह्या गेल्या 35 वर्षापासून भीम जयंती इथे साजरी करतात आणि इतकी अतिशय उत्कृष्टपणे साजरी करतात, तर सगळेजण इतके घरचा ताण तणाव सोडून इतक्या शांततेने तो कार्यक्रम पार पाडतात. साहेब आंबेडकर बाबांचा संदेश जगापर्यंत पोहोचवतात. वेगवेगळे कार्यक्रम राबवून सगळ्यांना त्यात आनंद व्यक्त करून देतात आणि त्यांचं कौतुक जितकं करावं तितकं थोडंच आहे. आणि त्यांना सगळ्या माता भगिनी, त्यांचे भाऊ सगळे त्यांना साथ देतात आणि त्या इथून मागं त्यांनी खूप छान कार्यक्रम केलेत आणि इथून पुढेही त्यांचा श्वास आहे तोपर्यंत त्या ते कार्यक्रम चालूच ठेवणार आहे. त्याबद्दल मी आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते.
एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सोराळे, शिर्डी.